जय भीम मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि RR मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस हा देशभरात गल्लीपासून दिल्लीपर्यंत साजरा करण्यात आला आणि 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीमधून देश स्वतंत्र झाला आणि हे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस हर्ष उल्हासमध्ये देशाच्या अनेक भागामध्ये हा साजरा करण्यात येतो. परंतु एक दिव्य मराठी एक वृत्तपत्र, त्या अशोक चक्र हे एक देशाचं प्रतीक आहे आणि जो तिरंगा देशाची शान आहे, त्या तिरंगामध्ये अशोक चक्र आहे आणि त्या अशोक चक्रामध्ये जो दिव्य मराठी वृत्तपत्र आहे त्यामध्ये एक काल्पनिक देवी दाखवली आहे आणि त्या देवीच्या पायाच्या खाली अशोक चक्र दाखवलं आहे. हे अत्यंत निंदनीय आहे. ज्या पद्धतीने अशोक चक्र हे देशाचं प्रतीक आहे आणि राष्ट्रपती असो की सर्व क्षेत्रामध्ये अशोक चक्राला हे महत्त्व आहे, परंतु दिव्य मराठी वृत्तपत्राने त्यामध्ये एक काल्पनिक देवी दाखवून तिच्या हातामध्ये त्रिशूल आणि पायाखाली अशोक चक्र दाखवलेलं आहे. आपण बघू शकता की दिव्य मराठी वृत्तपत्र कशा पद्धतीमध्ये अशोक चक्र पायाच्या खाली दाखवलं आहे, याचा हे निंदनीय आहे. आणि हे व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की ज्या पद्धतीने तिरंगामध्ये अशोक चक्र समाविष्ट आहे आणि अशोक चक्र हे भारत देशाचं एक सन्मानाचं प्रतीक आहे आणि त्या प्रतीकाला आपण जर पायाखाली असं जर दाखवत असाल तर हे निंदनीय आहे. कुठंतरी एक वेगळं अशोक चक्राला एक वेगळं वळण करण्याचा प्रयत्न करत आहेत असं पण वाटते. ज्या पद्धतीने काल्पनिक देवीमध्ये आणि पायाच्या खाली अशोक चक्र दाखवून हे कुठंतरी कुठंतरी हे वेगळं दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो असं मला वाटते. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you. Jai Bhim.